यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
आर्णीवाशा आर्णीवासियांच्या वतीने सातत्याने उपोषण सुरू असून देखील आर्णी प्रशासन किंवा परिषद प्रशासन याकडे सातत्याने दुर्लक्ष करीत आहे. या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल का असा प्रश्न देखील आर्णीतील कानाकोपऱ्यात निर्माण होत आहे. या सातत्याने चालू असलेल्या लढ्याचा आजचा पाचवा दिवस असून सुद्धा प्रशासनाला आतापर्यंत अतिक्रमण हटवण्यासाठी जाग आलेला नाही, हा आपल्याला उघडपणे दिसून येत आहे. भाऊ, जर या अतिक्रमणासंदर्भात तुम्ही निवेदन दिलं त्यावर नगर परिषदेने काही भूमिका मांडल्या का? नगर परिषदेने काही अल्टिमेटम वगैरे दिलेले आहे का?
हा, तर आमच्या तिसऱ्या निवेदनानंतर त्यांनी भूमी अभिलेख कार्यालयाकडे त्यांना मोजणीची मागणी केलेली आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे की हा अधिकार नगर परिषद अंतर्गत येत असून मुख्याधिकाऱ्यांनी हा रोड मोजून अतिक्रमणित बाधित क्षेत्र घोषित करून अतिक्रमणित भाग जर येत असेल, सीमा भिंत येत असेल किंवा वरई येत असेल किंवा एखादं कुंपण असेल, ते काढण्याचा अधिकार नगरपालिका प्रशासनाला म्हणजेच माननीय मुख्याधिकाऱ्यांना असतो. हा या अधिकाराचा वापर करून तुम्हाला हे सीमा भिंत पाडता येते, हे आम्ही आमच्या निवेदनात नमूद केलं असताना आमच्या निवेदनावर कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी दिली नाही आणि त्यांनी आजपर्यंत कारवाई केलेली नाही. ही कारवाई का होत नाही हा सवाल आमच्या प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये येऊन ठेपलेला आहे.
जसे की आपण पाहू शकतो की पोटतिडकीमधून यांनी आपल्या मागण्या या नगर परिषदेच्या दरबारी मांडल्या, परंतु नगर परिषदेने सातत्याने यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून यांना फक्त आणि फक्त चॉकलेट देण्याचं काम या प्रशासनानं केलं आहे. तेच त्यांच्या लढ्याला डोळ्यासमोर ठेवून आर्णी येथील प्रेस क्लब संघटनेच्या वतीने सुद्धा आज त्यांना लिखित स्वरूपात पाठिंब्याचं पत्र आर्णीतील प्रेस क्लब संघटनेने दिलेलं आहे. काही पत्रकार बांधवांनी देखील इथे सदिच्छा भेट दिलेली आहे. म्हणजे या मुळात असं समजून येते की झालेल्या आर्णीतील ही जे काही यांची दुरावस्था आहे, यांची गैरसोय आहे, ते गैरसोय रोखल्या गेली पाहिजे. यासाठी सातत्याने प्रत्येक नागरिक या प्रशासनाकडे आस लावून बसलेला आहे, परंतु प्रशासन सुद्धा यावर लक्ष देण्याऐवजी फक्त निराशांच्या पदरामध्ये पाडत आहे. उपोषण रीतसर आणि कायदेशीर बाबीच्या दृष्टिकोनातून पूर्णत्वास जावे, यांना यश प्राप्त व्हावे यासाठी येथे बसलेल्या तमाम उपोषणकर्त्यांनी आपला लढा इथे उभारलेला आहे. त्या लढ्याला आर्णी येथील एक पत्रकारांची संघटना म्हणजेच प्रेस क्लब यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर आर्णीतील काही ज्येष्ठ आणि ठळक पत्रकारांनी सुद्धा इथे आपल्या भेटी देऊन अभिप्राय सुद्धा यांनी इथे केलेला आहे. मात्र प्रशासनांना कधी जाग येईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असताना आर्णीतील प्रेस क्लब संघटना यांनी जो काही यांना पत्ररूपी पाठिंबा दिलेला आहे, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
आर्णीच्या इतिहासात पहिल्यांदाच असं दिसून आलं का अ, कोण्या एका स्थानिक नागरिकांना किंवा एका स्थानिक ए- परिसरात ये जाचा जे मार्ग असतो तो किती महत्त्वाचा असतो हे समजून या भागामध्ये एक छोटीशी रुग्णवाहिकाही न जाण्याचा रस्ता असल्याकारणाने या गोळे लेआउट परिसरातील नागरिकांनी उपोषणाचा हत्यार समोर करून या हत्याराद्वारे प्रशासनाला जागे करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि यांचं उपोषण यांचं उपोषण इतकं सुंदर आहे की या ठिकाणी महिलांसह पुरुष, लहान लहान लेकरं सुद्धा या उपोषणस्थळी येऊन अ, दिवसभर या वेळेनुसार आपलं समर्थन या ठिकाणी दाखवत आहे. याच त्या
एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रझा प्रशिक, मुनेश्वर, आर्णी.